नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc Tricks या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. मी अजय कुमार गोसावी. आज आपण एका महत्त्वाच्या गोष्टीबद्दल बघणार आहोत, तो म्हणजे संयुक्त गट क पूर्व दोन हजार पंचवीस आणि याच्यावर असणारा रिव्हिजन कोर्स आपल्या ॲपवर आता लॉन्च झालेला आहे. इतिहास, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र आणि चालू घडामोडी या चार सेक्शनवर जवळपास पन्नास मार्काची तयारी तुम्हाला या कोर्सच्या माध्यमातून होईल. हा कोर्स पूर्णपणे रिव्हिजन ओरिएंटेड आहे. इतिहासा इतिहास जवळपास साडेतीनशे ते चारशे प्रश्न आहेत, प्रश्नोत्तरा स्वरूपामध्ये डिस्कशन केलेलं आहे. अर्थशास्त्र टॉपिक वाईज डिस्कशन केलेलं आहे प्रश्नोत्तराच्या स्वरूपात. राज्यशास्त्र टॉपिक वाईज प्रश्नोत्तराच्या स्वरूपामध्ये इथं सुद्धा डिस्कशन केले, साडेपाचशेच्या वर प्रश्न आहेत तिथं. आणि चालू घडामोडी मागील एक वर्षामधल्या चालू घडामोडी प्रश्नोत्तराच्या स्वरूपामध्ये डिस्कशन केलेलं आहे. याचा उपयोग तुम्हाला रिव्हिजनसाठी होईल. या कोर्सची फी फक्त एकशे एकोणपन्नास रुपये आहे आणि तुम्ही जर लवकरात लवकर तिथं जॉईन झाला तर तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट पण त्या ठिकाणी मिळेल. प्रश्नोत्तराच्या स्वरूपामध्ये असणारा हा कोर्स आहे आणि हा कोर्स कसा डाउनलोड करायचा तर तुम्हाला अगोदर आपला ॲप डाउनलोड करावा लागेल. त्या ॲप डाउनलोड करण्यासाठीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे किंवा तुम्ही M P S C tricks by Ajay Kumar असं प्ले स्टोअरवर टाकून त्या ठिकाणी ॲप डाउनलोड करू शकता. तो घटक मी तुम्हाला पुढे सांगितला आहे. तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा. हा कोर्स डाउनलोड करण्यासाठीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो कोर्स डाउनलोड करू शकता. Thank you.